जय नरहरी. सयाजी नगरी बडोदे येथे समस्त अहिर सुवर्णकार समाज वडोदराकडून नरहरी पुण्यतिथी सोहळा, संत शिरोमणी नरहरी महाराज पूजन व समाज बांधवांचा सन्मान करून भक्तिमय वातावरणात झाला संपन्न. बडोदा येथील समस्त अहिर सुवर्णकार समाजाच्या वतीने सोनार समाजाचे दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथी 16 मार्च रोजी तरसाली येथे भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. समाजाचे आधारस्तंभ, बडोदा समाज स्थापनेपासून आजतागायत एकनिष्ठ राहून समाजासाठी समर्पित झालेल्या निस्वार्थ मान्यवरांना स्वामी अनंतरानंदजी महाराज यांच्या शुभ हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सभेचे अध्यक्ष सुनील सेठ गणदेवीकर होते. प्रमुख अतिथी स्वामी अनंतरानंदजी महाराज, रामकृष्ण मिशन, स्वामी विवेकानंद मेमोरियल वडोदरा, गिरीश लक्ष्मण सेठ, वडोदराचे माजी मेयर निलेश राठोड, सुरत येथील ज्वेलर्स धर्मेश यशवंत सेठ भामरे व भालचंद्र भामरे उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीत ज्येष्ठ समाजसेवक अरुण सेठ पिंगळे, गंगाधर शेठ जगताप व गणदेवीकर बंधूंना समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. विलास सेठ भामरे, सुधाकर सेठ वानखेडे, सुधाकर शेठ भामरे यांना समाजभूषण, तसेच प्रकाश सेठ महेंद्र, चंद्रकांत सेठ मोरे, अरुण सेठ विस्पुते, के. एम. सोनी, दीपक लोणेरकर इत्यादी 19 ज्येष्ठ समाजश्रेष्ठींना समाजगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. आद्य संस्थापक भगवान शंकरशेठ भामरे, बी. बी. वानखेडे, शांताराम सेठ दुसाने, केशव सेठ दुसाने शिरपूरकर इत्यादींना मरणोत्तर पुरस्कार देण्यात आला. प्रथम समूह लग्न सोहळ्यात मोलाचे योगदान केलेले विवेक गणदेवीकर, कमलेश थोरात, मनोहर पिंगळे, योगेश जगताप व युवा टीम यांचेही विशेष सत्कार करण्यात आले. कार्यक्रमास योगायोगाने पुण्याहून विकास विस्पुते, संस्थापक वंशावळी.com, सहसंस्थापक सकल भारतीय सोनार समाज संघटन हे देखील उपस्थित राहिले. त्यांनी दुग्ध शर्करा योग आला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन, संत शिरोमणी नरहरी महाराजांची आरती, स्वागत गीत करून झाली. त्यानंतर समाजबंधू दीपक मोरे यांनी जादूचा खेळ करून सर्वांचे मनोरंजन केले. मान्यवरांचे संत नरहरी महाराजांची माहिती तसेच सनातन संस्कृती व धर्म या विषयावर प्रवचन झाले. सांस्कृतिक कार्यक्रमात बालिका नृत्य गायनाने कार्यक्रमास रंगत आणली. शेवटी आभार समारंभ होऊन समूह भोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. लवकरात लवकर आपल्या हक्काच्या जागेवर समाजाची भव्य वास्तू निर्माण व्हावी यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचा सर्व मान्यवर व समाजबंधू भगिनींनी संकल्प केला.
समस्त अहिर सुवर्णकार समाज वडोदरा कार्यकारिणी मंडळ, ट्रस्टी मंडळ व महिला मंडळ यांनी विशेष परिश्रम घेतले. सर्व विभागीय कार्यकर्ते मिळून कार्यक्रम सुरेख झाला, अशी माहिती विकास विस्पुते, पुणे, संस्थापक वंशावळी.com, सहसंस्थापक सकल भारतीय सोनार समाज संघटन यांनी स्वर्णकार समाज प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला दिली. धन्यवाद. जय नरहरी.